नमस्कार मित्रांनो, खुन्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते कबीर बाहेरून आलेला असतो. तर माया त्याला म्हणते, स्वित्झर्लंडचे तिकीट बुक केले आहे तुमच्या हनीमूनसाठी. तेव्हा आता मृण्मयी लगेच मायाला बोलते, अगं मम्मा, तो आत्ताच बाहेरून आलाय ना, मग लगेच नको ना त्याला वेठीस धरू. तेव्हा माया म्हणते, काय गं मृण्मयी, मगासपासून बघते तुला खुश नाही का तू, तुला काही आनंद नाही झाला का? आणि कबीरच्या चेहऱ्यावरती तरी कुठे आनंद दिसतोय? तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, कसं आहे ना माया वहिनी, तुम्हाला सांगू का, आम्ही आमच्या मुलांना ना लाज मर्यादा पाळण्याचे संस्कार दिलेत, त्यामुळे असं चित्र दिसतंय आज तुम्हाला. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, आणि माया मामी मी एक गोष्ट सांगू का, पॅकेजेस बघायला ना वेळ लागेल, तेव्हा तुम्ही इथेच ठेवून जा आणि मग आम्ही ठरवू कुठे जायचे ते. तर तेवढ्यात आता इथे कबीरला कोळपकरांचा सारखा फोन येत असतो. तर आता मृण्मयी ही कबीरकडेच बघत असते. तेव्हा लगेच माया म्हणते, कबीर हे गिफ्ट आहे, पैसे आम्ही देणार आहोत, हे गिफ्ट माझ्या मुलीसाठी आहे. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, ऐकणाऱ्याला कंटाळा येईल, त्यामुळे सारखं सारखं तेच म्हणत नका जाऊ. तेव्हा आता लगेच माया म्हणते, बघितलं मधुश्रीताई, तुमचा मुलगा कसा बोलतोय, त्याला काही वळण आहे की नाही? तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, माया आपला हात आपण राखायचा असतो, कसं बोलायचं कसं नाही. तेव्हा लगेच माया म्हणते, काय रे कबीर, पण माझ्या मृण्मयीच्या नशिबात हनीमून आहे की नाही? तेव्हा कबीर म्हणतो, मी नेणार आहे, परंतु आत्ताच नाही, डिस्कशन करावं लागेल ना, कुठं जायचंय कुठं नाही ते. तेव्हा आता मृण्मयी मनाशीच बोलते, कबीर मला माहिती आहे तू कामाच्या ओझ्याखाली दबून गेलेला आहे, परंतु हे हनीमून पॅकेज आपल्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे. आपण जर कुठेतरी लांब गेलो ना तर सगळं विसरून एकमेकांजवळ येऊ शकतो. तेव्हा लगेच माया भडकते आणि म्हणते, काय डिस्कशन, काय डिस्कशन करणार आहे तू, कुठपर्यंत? तेव्हा लगेच मधू म्हणते, अहो वहिनी तुम्ही ठरवलंय ना या दोघांना कुठे जायचंय ते, पण त्यांना ठरू द्या ना, बघू द्या ना त्यांना. तेव्हा लगेच माया म्हणते कबीरला, कुठे जाणार आहे कबीर डोंगरवाडी सोडून, त्याला काही दिसतं का? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, किती वेळा गेलो मी डोंगरवाडीला. मग माया म्हणते, किती वेळा जाण्याची गरज नाही, एकदा जरी गेलं ना तरी ते आयुष्यभर पुरते. तेव्हा आता मृण्मयी लगेच तिच्या मम्माला म्हणते, अगं मम्मा किती वेळा बाबांना टोमणे देणार आहेस? तेव्हा सर्वेश म्हणतो, जाऊ दे ग मृण्मयी, तिच्या ना जिभेला काटे, त्यामुळे ती असंच बोलत असते. तेव्हा लगेच माया म्हणते, मला काही माहीत नाही, तुम्ही लगेच पॅकेजेस करायचे आणि लगेच बॅग भरून निघायचे हनीमूनला. तेव्हा लगेच कबीरला फोन येतो. तर लगेच तो मायाला म्हणतो, धरा हे तिकीट हातात धरा. तर माया म्हणते, काय? मग लगेच तो फोनवर बोलण्यासाठी बाहेर जातो. तर त्याला राज्यमंत्री कोळपकरांचा फोन आलेला असतो. तर तो म्हणतो, बोला ना सर. तेवढ्यात ते सर म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का तुमची डोंगरवाडीला जाण्यासाठी निवड झालेली आहे. तर कबीर म्हणतो, हो मी तयार आहे जाण्यासाठी.
तेव्हा ते सर म्हणतात, मी खूप जणांना फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु शंभरातून तुम्ही एकटे असे निघाला की जे डोंगरवाडीला जायला तयार झाले. काय स्पेशल आहे नेमकं? तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही, मी फक्त माझी जबाबदारी पार पाडतो. त्यावर लगेच ते सर म्हणतात, कसली जबाबदारी आहे तुमची? तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही, फक्त कामासाठी. तुम्ही माझा लेख वाचला असेल ना? तेव्हा सर म्हणतात, हो, मी वाचला होता तुमचा लेख आणि त्या लेखामुळेच तुमचं किडनॅपिंग पण झालं होतं ना? तेव्हा कबीर म्हणतो, हो, पण अशाने जर माघार घेतली ना तर कितीतरी पत्रकारांचं किडनॅप होत जाईल. त्यामुळे सर म्हणतात, वा, ऐकलं होतं तसंच आहे तुमचं नेमकं. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या कामासाठी चाललाय ना तिथे एकही चूक करता कामा नये, कारण एक सरकारी अधिकाऱ्याचा जीव जाऊ शकतो आणि तुमचाही. तेव्हा नीट काम करा. तर कबीर लगेच म्हणतो, हो सर, मी निघणार आहे, तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर इथे आतमध्ये माया म्हणत असते, चल सर्वेश, आपण ही पॅकेजेस बुक करून येऊया. तर लगेच सर्वेश म्हणतो, अगं माया थांब ना, तो फोनवर बोलतोय ना, मग त्याचा काय निर्णय आहे तो पाहूया. तेव्हा वहिनी म्हणतात, बघितलं मधू कसा चेक लिहिते, आत्ता लगेच पैशाचा चेक देईल, खूप पैशाचा माज आहे का या माया. मग आता माया लगेच दहा लाखांचा चेक मृण्मयीच्या हातात देते आणि म्हणते, मृण्मयी हे घे दहा लाख रुपये, तुला काय शॉपिंग करायची ती सगळी कर. आता सर्वजण हे मृण्मयीकडे बघत असतात. तेवढ्यात कबीर दरवाजातून येतो आणि म्हणतो, थांबा मामी, मला हनीमूनला जाता येणार नाही. तेव्हा माया म्हणते, व्हॉट? तर लगेच मृण्मयी म्हणते, का कबीर, का कॅन्सल करतोय तू हे? तेव्हा कबीर म्हणतो, कॅन्सल नाही मृण्मयी, पोस्टपोन, आपण नंतर जाऊया. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, कबीर काय झालंय, का नाही म्हणतोयस तू? तर लगेच कबीर त्यांना सांगतो, काकू ऑफिसमधून एक असाइनमेंट आलंय, त्यासाठी मला बाहेर जावं लागतंय, त्यामुळे मी आत्ता हनीमूनला नाही जाऊ शकत. तेव्हा माया बोलते, काय मिळतं रे तुला हे काम करून? सगळं करून काय हजार रुपये मिळत असतील ना, आणि काय एका कोपऱ्यात पेपरमध्ये छोटंसं नाव येतं, दुसरं काय मिळतं तुला? तेव्हा कबीर म्हणतो, मी हे सगळं त्यासाठी नाही करत. मग मृण्मयी म्हणते, मम्मा तू अनकम्फर्टेबल आहे ना, नसेल तर जाऊ दे ना, मी नंतर जाऊ. तेव्हा लगेच मधू म्हणते, कबीर तुला दुसऱ्या देशात जायचं नसेल तर तसं सांग ना, असं डायरेक्ट नाही का म्हणतोय? तेव्हा आता कबीर बोलतो, अगं आई असाइनमेंट आहे, त्यामुळे मला जावेच लागेल. तेव्हा सर्वेश लगेच कबीरला विचारतो, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही भांडण करू नका, नेमकं काय झालंय मला कळू द्या बरं, दुसरं कोणी नाही जाऊ शकत का तुझ्या जागेवरती? तेव्हा कबीर त्यांना सांगतो, नाही, माझंच महत्त्वाचं काम आहे हे सर्व काही, त्यामुळे मलाच जावं लागेल. आता मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मधूही त्याला बोलते, कबीर मला ना हे तुझं वागणं अजिबात पटलेलं नाही रे. तुला काम आहे मान्य आहे, तुझं काम महत्त्वाचं आहे हेही आम्हाला कळते, परंतु मृण्मयीचं काय रे? तिची काही स्वप्न इच्छा आहेत ना तुझ्याकडून, मग त्या कोण पूर्ण करणार? तेव्हा मृण्मयीसाठी तुला जायला पाहिजे.
मग आता माया बोलते, तिचा विचार कोण करतंय? ही मिडल क्लास लोक तुम्ही लग्न करून घरात आणलंय माझ्या मुलीला आणि घरात असं एका ठिकाणी बांधून ठेवायचं ठरवलंय ना तुम्ही सर्वांनी. आता सर्वेश मायाचे हे बोलणे ऐकून त्यालाही खूप राग येतो. तो लगेच मायाला ओरडतो आणि म्हणतो, माया तोंडाला येईन ते बोलू नको. तेव्हा माया म्हणते, बघितलंस मृण्मयी, तुला या घरात काडीची सुद्धा किंमत नाहीये. अजून चार दिवस सुद्धा झाले नाही तुझ्या लग्नाला आणि तुला सोडून हा दुसऱ्या गावाला चाललाय. आणि तुला एकच सांगते मी, हा कबीर ना तुला फसवतोय. आणि कबीर तुला एकच विचारते, माझ्या मुलीबरोबर संसार करणार आहे की नाही तू? तेव्हा सर्वेश म्हणतो, अगं माया काय बोलते? तेव्हा माया म्हणते, एक मिनिट सर्वेश तू, मी याला विचारते. कबीर मी काय विचारते, तू माझ्या मुलीबरोबर संसार करणार आहे की नाही? कसलं असाइनमेंट आहे ते, इतकं महत्त्वाचं आहे का? कुठे चाललाय तू? मी काय विचारते? तेव्हा आता कबीर गप्प बसलेला असतो, तो काहीही उत्तर देत नाही. मग लगेच मृण्मयी त्याला बोलते, मला माहीत आहे काहीतरी नक्की काम असेल कबीर तुझं महत्त्वाचं, पण कुठे निघालास, काय काम आहे हे तर सांगशील ना नेमकं? तेव्हा आता कबीर मृण्मयीला सांगतो, मृण्मयी मला डोंगरवाडीला जावं लागतंय. आता मात्र गुंजा कबीरकडेच बघायला लागते आणि मनाशीच म्हणते, काय झालं असेल डोंगरवाडीला? साहेबा असं अचानक का चालले डोंगरवाडीला? सत्यादा, आई सगळे ठीक तर असतील ना? असे तिला आता खूपच टेन्शन आलेले असते. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, काय कबीर तू डोंगरवाडीला निघालाय? तेव्हा कबीर म्हणतो, हो मृण्मयी, परंतु यावेळी गायब होण्यासाठी नाही तर सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी जातोय मी डोंगरवाडीला. तेव्हा लगेच माया म्हणते, प्लीज मृण्मयी जागी हो स्वप्नातून. तुला वाटलं होतं तुझा राजकुमार तुला घ्यायला येईल लग्न झाल्यानंतर आणि तू तुझे सर्व स्वप्न पूर्ण करेल, परंतु तसं नाहीये. हा माणूस तर स्वतःचंच खरं करणारा मिडल क्लास माणूस आहे. हे मी तुला समजून सांगितलं होतं, तरीही तू माझं ऐकलं नाही आणि मी म्हणते तसंच होणार आहे. प्लीज तुझ्या डोळ्यावरची ही प्रेमाची पट्टी सोड, एवढा आंधळा विश्वास ठेवू नको या कबीरवरती. तेव्हा लगेच ती सर्वेशला म्हणते, अरे सर्वेश डोळे उघडे ठेवून बघ, मृण्मयीचा संसार उद्ध्वस्त होणार आहे. तेव्हा आता सर्वेश भडकतो आणि म्हणतो, माया गप्प बैस, तो कामासाठी डोंगरवाडीला चाललाय ना. तेव्हा माया म्हणते, हे डोंगरवाडीला ना जायचं फक्त निमित्त आहे, हा सगळा प्लॅन या गुंजाचा आहे. लगेच ती गुंजाला म्हणते, ए गुंजा काय प्लॅन आहे तुमच्या दोघांचा, लवकर बोल बरं का पटकन. आता गुंजा मात्र घाबरून गेलेली असते. तर तेव्हा कबीर लगेच माया मामींना म्हणतो, काय बोलताय तुम्ही, तोंडाला येईन ते? मग माया म्हणते, हो आधी ही मुलगी तुमच्या घरात घुसली आणि आता कबीरला घेऊन तिकडे चालली ना. तेव्हा सर्वेश म्हणतो, माया गप्प बैस, या मुलीला एक शब्दही बोलली ना तर बघ. मग माया म्हणते, वा सर्वेश तुझा न्याय बघ, जेव्हा या सरपोतदारांच्या प्रेमाची पट्टी तुझ्या डोळ्यावरून निघेल ना तेव्हा तुझ्या मृण्मयीचा संसार उद्ध्वस्त झालेला असेल. आता मात्र सर्वेशला खूपच राग येतो. तो मायाला खूप ओरडतो आणि इथून निघून जायला सांगतो. मग माया ही गप्प बसते आणि लगेच तिथून बाहेर निघून जाते. अशा लोकांबरोबर बोलून काही फायदाच नाही असे म्हणून तीही सर्वांकडे खूपच रागाने बघत असते आणि तिथून बाहेर जाते. तेव्हा लगेच माया बाहेर गेल्यानंतर सर्वेश म्हणतो, सॉरी, मायाच्या वतीने मी सगळ्यांची माफी मागतो असे म्हणून आता सर्वेश मामाही तिथून निघून जातात. तर मृण्मयी कबीरकडे रागाने बघत असते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. रूममध्ये गेल्यानंतर तिला सारखे सारखे तिच्या मम्माचे बोलणे आठवत असते की कबीर तुला फसवतोय आणि डोंगरवाडीला जातोय. त्यामुळे तिला ना अस्थमाचा त्रास व्हायला लागलेला असतो. तेवढ्यात कबीर रूममध्ये येतो आणि मृण्मयीकडे बघतो तर तिला खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. तर कबीर तिला म्हणतो, धर तुला पाणी आणतो मी. तिच्यासाठी ग्लासमध्ये पाणी आणतो. मात्र मृण्मयी ते पित नाही, सांडून देते. तेव्हा आता तिला खूपच जास्त त्रास व्हायला लागल्याने कबीर म्हणतो, थांब मी तुझं औषध आणतो. लग लगेच कबीर कपाटातून तिचा अस्थमाचा ड्रॉप घेऊन येतो आणि आता मृण्मयी तो अस्थमाचा ड्रॉप ओढते आणि मग तिला जरा कुठे बरं वाटतं. तेव्हा कबीर म्हणतो, आता कसं वाटतंय क मृण्मयी, सांग ना, बरं वाटतंय ना? थांब मी डॉक्टरांना बोलवतो असे म्हणून तो उठतो. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, थांब कबीर, तुला इतकी काळजी वाटते ना माझी, मग डोंगरवाडीची असाइनमेंट घेताना तुला नाही वाटली का माझी काळजी? तेव्हा का नाही माझा विचार केला? त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल कबीर गुंजाला सांगत असतो, गुंजा आपल्याला हे सगळं संपवायचं आहे, त्यामुळे आता तुला माझ्याबरोबर डोंगरवाडीला यावंच लागेल. हे सत्य तिथं सुरू झालं होतं आणि ते तिथंच संपवायचं. त्यानंतर आता कबीर गुंजाला घेऊन डोंगरवाडीला निघण्याच्या तयारीत असतो. मात्र लगेच कविता म्हणते, हे काय करताय, गुंजाला का भाऊजींबरोबर पाठवताय? असं कसं आपण गुंजाला कबीर भाऊजींबरोबर पाठवू शकतो? इथे मृण्मयीने भाऊजींबरोबर हनीमूनला जायला हवं होतं, पण लोक काय म्हणतील, असं गुंजाला जर त्यांच्याबरोबर पाठवतं तर किती नावं ठेवतील आपल्याला. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, कबीर मी येते तुमच्याबरोबर डोंगरवाडीला. आता मात्र कबीर पाणी पित असतो, त्याला खूप जोराचा ठसका लागतो. तर कबीर म्हणतो, मृण्मयी मी गुंता सोडवण्यासाठी डोंगरवाडीला चाललोय, अजून गुंता वाढवून माझ्या डोक्याचं टेन्शन वाढवू नकोस असे आता तो मनाशीच बोलत असतो. आणि आता कबीर मृण्मयीला डोंगरवाडीला येण्यापासून कसे थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.